नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. आपण आहोत बोरवाडी या गावामध्ये, वडगाव कांदळीमध्ये. आणि या ठिकाणी हेच ते ठिकाण आहे का या ठिकाणी हे मेंढपाळ इथं राहतात आणि तीच अ, वीस गुंठे शेती यांनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि कायमस्वरूपी या ठिकाणी राहतात. जवळपास दोनशेहून अधिक बकरं या ठिकाणी आहेत. तर अ, हेच ते ठिकाण आहे का ज्या ठिकाणी काल बिबट्याने हल्ला चढवला होता आणि या हल्ल्यामध्ये पिता पुत्र जखमी झालेले आहे. करगळ असं यांचं नाव आहे. काल कसा हा हल्ला घडला आणि नक्की काय प्रकार घडला होता हे जाणून घेऊया. नमस्कार, नाव काय तुमचं?
अरे बाई,
काय झालं होतं काल?
काल नाही राती.
हा,
काय वाघ आला म्हणल्या
बर.
आणि मग ते वाघाने धरलं पोराला. मग पाहुण्याने हाणाय गेलं ते पाहुण्यालाच धरलं वाघाने.
तुम्ही होता का इथं?
हा, राती होती ना, मी त्यांना भाकरी घालाय आलती.
बर.
हम्म.
आणि हे किती शेळ्या आहेत आतमध्ये?
बऱ्याच लय, आता मला काय सांगता यायचं, मी पाहुणी.
आता कुठे गेले बाकीचे लोक घरात?
तर आता कोण आहे इथं? चारच माणसं आहे. दोन गेली बाकराकन, दोन अं, तिकडं.
चारच माणसं आहेत भाऊ, दुसरं माणूसच नाही.
चारच माणसं आहेत, मी पाहुणी.
ते आता माणसं आले ते.
कुठं पडला होता बिबट्या, दाखवता का?
ते तिकडं पडला होता.
या ना इकडं. तिकडं म्हणजे आता कुठं नक्की सांग.
ह्या बघा इथं हो, इथं होता इथं. मी आलीच नाही, मला भिवा वाटत. इथं होता, इथं त्या तिथं आत होता बिबट्या.
तुम्ही घराच्या बाहेर पडलेच नाही का?
हम्म हम्म. मला भिवा वाटलं, काळीज धडधड करायला लागलं. मग मी तिकडंच गे बसली त्या घरात.
मोठे मोठे
मस आरड, मग म्हणूनच घाबरून गेली घरामध्ये ना. कोणी नाही इथं तर काय करायचं?
दरवाजा झाला तेव्हा
चारच माणसं आणि मी पाचवी पाहुणी, मी काय करू? म्हणून मग ते बिबट्या इथंच होता, त्या लोकांनी न्याला जाऊन.
मोठा तिथे पाडा हे बघ घड्याळ त्याचं इथं.
कुत्र्याचा पट्टा इथं पडलाय आणि घड्याळ
हा, आणि घड्याळ हे बघ इथं टांगले.
हे कुणाचं घड्याळ आहे? तुमच्या मुलाचं?
मुलाचं, साळूचं.
इथंच सगळं झालं लागलं.
हा, इथंच.
ते होल पडले त्यातून घुसायचा प्रयत्न करत होता का? आता काय बिबट्या कुठं जम्प करू शकतो?
ना जंप कुठून करीन त्याला काय भाऊ.
हे कुत्रं आहे का?
शे कुत्रे नाही, तीन कुत्रे, चार कुत्रे. तेव्हा इथं एक आहे आणि एक मग अशी गेलं. तीन इथं आहेत, एक बकराकडे गेले. चार कुत्रे होती, चारही कुत्र्याने वाचवली. नाही तर वाचायला काय कोण कोण येतं रा व्यवहाराचं.
चार कुत्र्यांनी त्या बिबट्यावर हल्ला केला, त्यामुळं या अ, दोघांचा जीव वाचलेला आहे. काल रात्री दीड वाजता ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. जी काही लोक या ठिकाणी उपस्थित होते,
बारीक कोकरे आहेत, मोठाले बकरं रानात गेले. बारीक कोकरे आहेत तिथं.
तर या निमित्तानं पुन्हा एकदा बिबट्याचा प्रश्न आता जुन्नर तालुक्यावर अ, ऐरणीवर आलेला आहे. लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांनी तात्काळ या बिबट्यांना पकडून यांच्यावर नसबंदी करावी अशी मागणी होत आहे. JUNNAR TIMES, Borwadi.
चार कुत्रे होते, चारही कुत्र्यांनी घेऊन म्हणून ते मारला नाही का ते एकाला दुईला काय मग चारही दाखवले असते. आता योग्य आलाय नाही तर इथे तिन्ही येतं.